नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ग्रामीण भागातील नागरिकांच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध योजना राबवल्या जातात. ज्यांच्यामध्ये विहिरीची योजना असेल, फळबाग लागवड असेल किंवा शेतकऱ्यांना गाय गोठा असेल, अशा वेगवेगळ्या बाबी राबवल्या जातात. आता प्रत्येक बाबींचा जो काही लाभ दिला जातो तो फक्त आणि फक्त उद्देश असतो की कुठेतरी शेतकऱ्यांना यांच्या माध्यमातून आर्थिक आधार मिळावा, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी, यांच्यासाठी वेगवेगळे अभियान उपक्रम राबवले जातात. एक आपण जर बघितलं तर या बाबींसाठी लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जाणारी खटाटोप म्हणजेच की बाबींचा लाभ घेण्यानंतर शेतकऱ्यांची आजची दयनीय अवस्था म्हणजेच की यांचा कुठेतरी पाठपुरवठा आढावा घेणे गरजेचे आहे. एकंदरीत आज जर पाहिलं तर बच्चू कडू यांच्या चाललेलं आंदोलन, या आंदोलनावर काही उत्तर देणं असताना मंत्री महोदयाच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काहीशी शासनाची जी काही चालू आहे ते काम किंवा शेतकऱ्यांसाठी केले असतील किंवा काही सांगितले असतील, शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ दिला जातो, शेतकऱ्यांना गायगोटे दिले जातात, शेतकऱ्यांना अमुक दिलं जातं, शेतकऱ्यांना तमुक दिलं जातं, एवढे लाभ लाभार्थी आहेत, म्हणजेच की एवढ्या विहिरी दिल्या, विहिरीची आट कमी केली वगैरे भरपूर सारं जे मोजलं, परंतु मोजलं तर असताना मोजून दाखवलं जातं, परंतु या गोष्टीबद्दल कधी आढावा घेतला आहे का, याचा विचारसुद्धा केला आहे का? एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेच्या कशा राबवल्या जातात, अटी शर्ती, अर्ज कसे करायचे, लाभार्थी याबद्दल आपण वारंवार माहिती घेत असतो. म्हणजेच की शेतकऱ्यांनी यांच्या अंतर्गत अर्ज केलेले आहेत. जालना जिल्ह्यातील आपण 1-2 वर्षापूर्वीचे उदाहरण पाहिलं तर सरपंचाला पंचायत समितीमध्ये येऊन गोंधळ घातला होता. एवढे लोक तेवढे लोक मागताय, विहिरीचं मंजूर करण्यात आलेले एवढा पैशाची लाच द्यावी लागते, हे एक भागातील वस्तुस्थितीही मांडली होती. राज्यामध्ये हीच परिस्थिती सगळीकडे आहे. विहिरीचे अर्ज करणं, ते प्रस्ताव दाखल करणं, प्रस्ताव दाखल करण्यासाठी पैशाचा खर्च करणं, अपव्यय करणं, यांच्यासाठी प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर इंजिनियरचा मार्क आउट, यांच्यानंतर ते विहिरीला मंजुरी घेणं, पहिला हप्ता दुसरा हप्ता काढणं, यासाठी तारेवरची कसरत आहे, कुठेतरी शेतकऱ्यांना करावी लागते. शेतकऱ्यांच्या माध्यमातून गायगोट्यासाठी अर्ज केले, मंजूर झालेले अर्ज करण्यासाठी खर्चही केला, गायगोटे बनला, विहिरीच्या अर्जासाठी खर्च केलेला, इंजिनियर लेआउट सगळं विहिरीला खर्चही केला, तरी शेतकऱ्यांना कर्ज काढले, शेतकऱ्यांना आहे असे भरपूर सारे योजना येतात. धन्यवाद.